दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील कोपरी भागातून एका 3 वर्षीय मुलीचे अपहरण झाले होते. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ कारवाई केल्याने मुलीचा शोध घेण्यात यश आले आहे. याबाबत एका आरोपीस अटक करण्यात आली आहे, तर मुख्य आरोपी अद्याप फरार आहे. साहिल म्हात्रे असे यातील अटक आरोपीचे नाव आहे. कोपरी सेक्टर 26 येथील पुनीत कॉर्नर या इमारतीलगत एकता नगर झोपडपट्टीत राहणारी 3 वर्षीय मुलगी खेळत असताना तिला खाऊ देण्याच्या बहाण्याने जवळ बोलावत साहिलने तिचे अपहरण केले होते. याबाबत एफएमसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत 3 पथके तयार केली होती, तर अन्य एक पथक तांत्रिक तपास करीत होते. सीसीटीव्ही आणि मोबाईलचे लोकेशन याद्वारे तांत्रिक तपास आणि प्रत्यक्षदर्शींनी दिलेली माहिती असा सर्वांगाने तपास सुरू करण्यात आला. या वेगवान तपासाला अखेर यश आले आणि कोपरखैरण्यातील राफ नाईक चौकात साहिल म्हात्रे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याला पकडल्यावर पीडित मुलीची सुटका करण्यात आली. हे अपहरण नेमके का केले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मनीष सोनी या फरार आरोपीने मुलीचे अपहरण करण्यास सांगितले असल्याचे साहिल म्हात्रे यांनी सांगितले. दुसऱ्या आरोपीला अटक झाल्यावर या प्रकरणाचा पूर्ण उलगडा होईल. पोलीस त्याच्या मागावर असून लवकरच त्यालाही अटक केली जाईल अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांनी दिली आहे. Lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.